ऐन वेळेस भाजीला काही सुचलं नाही तर मग दिसतो तो घरात बटाटा. सुकी भाजी बनवली तर अजून डाळ बनवा, एखाद भाजी बनवा. तर आज आपण इथे रसरशीत आणि चमचमीत अशी बटाटा भाजी बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण दोन भाज्या करण्याऐवजी एकच भाजी बनवणार आहोत. चपाती, भाकरी, भातासोबत कशासोबतही खाऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूया. तर बटाटा भाजी बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम ते लहान आकाराचे 4 बटाटे घेतले आहेत. वजनी हे पाव किलो एवढे बटाटे आहेत. बटाटे धुवून घेतले, थोडेसे मातीचे असे होते. त्यानंतर लसूणही साफ करून घेतलं. एक 9 ते 10 लसूण पाकळ्या, 2 मध्यम आकाराचे कांदे, कांद्याची वरची साल काढून थोडंसं काळं असं होतं, धुवून घेतलं. त्यानंतर कढीपत्त्याची डहाळी, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर. यासोबतच इथे घेतले पाववाटीला थोडेसे कमी शेंगदाणे आणि त्याचबरोबर एक 3 ते 4 चमचे एवढी तीळ. आता तीळ आणि शेंगदाणे भाजून घेऊयात. गॅसवर तवा ठेवून घेतला. तवा साधारणच गरम आहे म्हणून सुरुवातीला आपण तीळ भाजून घेऊयात आणि मध्यम ते मंद आचेवर तीळ थोडीशी चटकेपर्यंत भाजूयात. आता तिळा थोड्याशा मस्त टपोऱ्या झाल्या आहेत. तीळ चटचट अशी उडायला लागली की आता तीळ आपण काढून घेऊयात. आता मध्यम असा तवा गरम झाला आहे. यात आता शेंगदाणे घालूयात आणि मध्यम ते मंद आचेवर शेंगदाणेसुद्धा मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. वरची साल तडकेपर्यंत मस्त असे शेंगदाणे भाजून घेतले. आता काढून घेऊयात. आता शेंगदाण्याची सर्व वरची साल काढून घेतली. शेंगदाणे ते थंड झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला आपण शेंगदाणे घालूयात आणि थोडंसं असं चालू बंद करून जाडसर फिरवून घेऊयात. अगदी थोडंसंच फिरवायचं काही सेकंदांसाठी. त्यानंतर आता भाजलेली तीळ घालूयात आणि यातच घालूयात 10 ते 12 लसूण पाकळ्यामधील एक 6 ते 7 लसूण पाकळ्या आणि अर्धे लसूण मी तसेच ठेवले. आता अजून एकदा मिक्सरला फिरवून घेतलं म्हणजे तीळही यात बारीक झाली आणि लसूणसुद्धा. हे पहा, या पद्धतीने मी इथे कोरडं असे शेंगदाणे तीळ वाटून घेतलं. आता बटाट्याची वरची साल काढून घेऊयात. बटाटे धुवून मगच साल काढायची, नाहीतर मग खूप माती माती अशी होते. आणि बटाटा घेताना इंदोरी बटाटा घ्यायचा, थोडासा मातीचा असतो, वरून अशी जाळी असते, गोलसर असतो, तो बटाटा घ्यायचा. त्या बटाट्याची भाजीही मस्त होते, उडचट लागत नाही. आता साल काढून बटाटे मी पाण्यात ठेवले. आता इथे कांदा चिरून घेऊयात. कांद्याचा असा कडक भाग काढून टाकला. त्यानंतर बारीक असा कांदा इथे चिरून घेऊयात. हवं तर तुम्ही एक मध्यम ते लहान आकाराचा टोमॅटोही चिरून घेऊ शकता.
आता इथे मी खलबत्त्यामध्ये अर्धा इंच आल्याचे असे तुकडे करून घेतले आणि जे लसूण पाकळ्यात राहिलेले लसूण होते तेही यात घातले. आता आले लसूण असे ताजे ताजे मस्त ठेचून घेऊयात. तर यातील ठेचलेली आले लसूण पेस्ट आपण काढून घेतली आणि एका वाटीमध्ये आता यात घेऊया 1 ते 1.5 चमचा एवढे लाल मिरची पावडर किंवा तिखटाचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. यासोबतच अर्धा चमचा एवढी हळद, 1 चमचा एवढी धने पावडर आणि 1 चमचा एवढा गरम मसाला. यातील अर्धा गरम मसाला आपण आत्ता घालूयात आणि अर्धा नंतरसाठी. आणि या पावडर मसाल्यांमध्ये आता थोडंसं पाणी घालूयात आणि याची अशी पेस्ट करूयात. चमच्याने सर्व मिक्स करून घेऊयात. एक 3 ते 4 लोकांसाठी आपण ही बटाटा भाजी बनवतोय. पावडर मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार अजून थोडंफार कमी अधिक करू शकता. आता सर्व हे मिक्स करून घेतलं या पद्धतीने. जास्त पातळ करायचं नाही तर अशी याची पेस्ट बनवायची. आता इथे आपण पाण्यात ठेवलेले बटाटेही काढून घेऊयात आणि चिरून घेऊयात. बटाटा असा साल काढून पाण्यात ठेवला की मग काळाही पडत नाही. तर इथे मी मध्यम ते लहान अशा या बटाट्याच्या फोडी करून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बटाट्याच्या फोडी लहान मोठ्या आकारात करून घेऊ शकता. या पद्धतीने सर्व बटाटा इथे चिरून घेतला. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेऊयात. यात घालूया आवश्यकतेनुसार तेल. तेल गरम झालं की आता अर्धा चमचा एवढी मोहरी घालूयात. मोहरी चांगली फुटली की त्यानंतर घालूया 1 चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तळतळू द्यायचे. आता यात घालूया ठेचलेले आले लसूण किंवा आले लसूण पेस्ट. थोडंसं परतवून घेऊयात आणि त्यानंतर आता चिरलेला कांदा घालूयात. कांदाही मध्यम आचेवर मस्त असा गुलाबी रंग येईपर्यंत चांगला परतवून परतवून घेतला आणि हलकासा असा रंग बदलला, थोडासा कांदा मऊ पडला की त्यानंतर आता यात घालूया आपण कढीपत्त्याची पानं. पुन्हा मस्त परतवून परतवून घेऊयात. मध्यम आचेवर चांगला मस्त कांदा परतवून परतवून घेतला. आता लाल लालसर कांदा झाला की त्यानंतर आता यात घालूया जी आपण पावडर मसाल्यांची पेस्ट करून घेतली होती ती घालूयात आणि चांगलं आता परतवून परतवून घेऊयात. मस्त असं मध्यम आचेवर मस्त तेल सुटेपर्यंत परतवून परतवून घेऊयात. मसाला चांगला शिजला पाहिजे. आपण मसाल्यांची पाणी टाकून पेस्ट केली होती तेही पाणी यातील कमी झालं पाहिजे. तोपर्यंत चांगला मसाला तवंग येईपर्यंत, प्रमाण कमी होईपर्यंत मस्त परतवून परतवून घेऊयात. चांगला आता तेल सुटलं आहे, छान असा तवंग आला की तेव्हा घालायच्या चिरलेल्या बटाट्याच्या फोडी. बटाट्याच्या फोडींवरच अगदी थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे मीठही मग बटाट्याच्या फोडींमध्ये मुरतं, जास्त फिकट लागत नाही. त्यानंतर आता थोडीशी वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात. बटाट्यावरच कोथिंबीर आणि मीठ घालून आता मोठ्या आचेवर मस्त हे परतवून परतवून घेऊयात.
पुन्हा बटाटा मस्त यात एकसारखा एकजीव करून घेतला मसाल्यात. बटाट्याच्या फोडींचंही प्रमाण कमी वाटायला लागलं की तोपर्यंत हे चांगलं परतवून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत आता मस्त बटाट्याच्या फोडीही मसाल्यामध्ये परतवून घेतलं आणि आता मंद आच करून यावर झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटाची वाफ देऊयात. तर हे पहा खूप मस्त असं याला तवंग आला आहे. आजूबाजूनी कडेनी मस्त तेल सुटलं आहे. एकदा पुन्हा उलटपालट करून घेऊयात आणि आता थोडासा गॅस मोठ्या आचेवर करायचा आणि मोठ्या आचेवर करून यात घालूया आपण गरम पाणी. म्हणजे भाजीला तवंगही छान येतो आणि बटाटाही पटकन शिजतो, म्हणून गरम पाणी घातलं. एकदा ढवळून घेऊयात. रस्सा भाजी जेवढी घट्ट पातळ हवी आहे तेवढं पाणी घालूयात आणि एकदा सर्व ढवळून घेतलं. मस्त असं एकजीव झालं की आता एक पहिली उकळी फुटण्याची वाट पाहूयात. तर आत्ताच्या रश्श्याला छान असा तवंग आला आहे. पहिली उकळी फुटली की आता चवीनुसार मीठ घालूयात. आपण आधीही थोडं मीठ घातलं होतं म्हणून आता अंदाजाने आणि बेताने मीठ घाला. एकदा मिक्स करून घेऊयात. चांगली मस्त खळखळ एक पहिली उकळी येऊ द्यायची आणि खळखळ चांगली उकळी आली की त्यानंतर पुन्हा गॅस मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं बटाटा भाजी शिजवून घेतली. आणि आता 2-3 मिनिटांनी झाकण काढलं तर मस्त असं या रश्श्याला आत्ताच तवंग आला आहे. बटाटाही आपला एक 60 ते 70% एवढा इथे शिजला आहे. एकदा पुन्हा ढवळून घेऊयात आणि यात घालूया आता आपण जो तीळ शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता, तर लसूण घातलेला तीळ आणि शेंगदाण्याचा कूट घालून एकदा पुन्हा मिक्स करूयात. वरून आता थोडासा जो शिल्लक राहिलेला गरम मसाला होता तोही घालूयात, म्हणजे भाजीचा सुगंधही छान येतो आणि खूप टेस्टी अशी रसरशीत ही बटाटा भाजी आपली तयार होते. एकदा पुन्हा हे सर्व मिक्स करून घेतलं आणि चांगलं ढवळल्यानंतर आता मोठ्या आचेवर थोडीशी गदगद अशी उकळी आली. पुन्हा गॅस मंद आचेवर केला आणि 2 मिनटं पुन्हा शिजवून घेतलं. तर हे पहा मस्त असा बटाटा आपला शिजला आहे आणि दाटसर हा रस्सा झाला आहे. खूप चवदार अशी चविष्ट ही बटाटा भाजी होते. आपण चपातीसोबत भाकरीसोबतही चुरून खाऊ शकतो. आणि मस्त अजून 2 मिनटं मंद आचेवर बटाटा भाजी अशीच राहू दिली. झाकण न ठेवता मंद आचेवरच 2 मिनटं ठेवली. आता गॅस बंद केला. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त अशी चमचमीत रसरशीत बटाटा भाजी सर्व करूयात. तयार आहे आपली गरमागरम रसरशीत बटाटा भाजी. चपातीसोबत भाकरीसोबत चुरून खाण्यासाठीही मस्त होते. भातासोबतही दोन भाजी करण्याऐवजी एकच भाजी मस्त पुरेशी होते. अगदी झटपटही तयार होते. भाकरीसोबतही छानच लागते किंवा चपातीसोबत भातासोबतही मस्तच लागते.
तर बटाटाही इथे मस्त शिजला आहे. अगदी चविष्ट असा हा रस्सा झाला आहे. रसरशीत अशी ही बटाटा भाजी झाली आहे. तर हे पहा, बटाटासुद्धा दोन बोटांनी प्रेस करताच मॅश होतो आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही नक्की सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.